आय पी ट्रीटमेंट दिली जात असेल किंवा सगळ्या आरोपींसोबत त्याला सारखा तिथं म्हणजे वागणूक दिली नसेल म्हणजे दिली जात नसेल तर सरळ सरळ एक विषय आहे की त्या आरोपींना मध्ये ठेव न ठेवता जेलमध्ये एखाद्या रेस्ट हाऊसमध्ये किंवा एखादा फ्लॅट करून त्यांना ठेवून जरी तिथं पुढचं खटला चालू दिला तरी काय हरकत आहे मग त्यांनी जे कर्तव्यावर लोक आहेत त्यांनी त्यांचं कर्तव्य केलं पाहिजे आणि सगळ्यांना समान वागणूक दिली पाहिजे आरोपीला आरोपीच्याच पद्धतीनं तिथं वागवण्यात आलं पाहिजे अशी माझी विनंती आहे जर हे सगळं होत असेल तर नाहीत यश गांभीर्य नव्हतं ना कुणाची कुणाला भीती नव्हती हे प्रकरण घडलं म्हणून तिथं तत्परता दाखवण्यात आली असावी कारण का एकदा आरोपी फरार झाला ऐंशी एक्क्याऐंशी दिवस होत आल्यास सापडला नाही आधी रात हो आ, तर तसाच प्रकार ह्याच्या बाबतीत पण झाला नसता की रातोरात सगळी यंत्रणा लावली नसती आणि त्यावेळेस पण आम्ही म्हणत होतो तिथल्या पोलीस प्रशासनाला की आरोपींचे मोबाईल चालू आहेत आरोपी वाशीच्या हद्दीत आहेत आरोपीला पकडा पोलिसची गाडी पण त्यांच्या होती पण एकन दोन जर पोलीसच्या गाड्या तिथं गेल्या तर कसं आरोपी शोधणार आहेत आणि हे म्हणले जंगलातून पळाले तिथं जंगलच नाही ही तत्परता जी काल स्वारगेट प्रकरणं जी दाखवलेली आहे ती तत्परता त्याच्या अर्धी बी सिस्टीम अशी लावली असती इथं जंग ड्रोन होतं तर ज्या त्या म्हणजे जंगल होतं तर आत्ता ड्रोन होतात त्यावेळेस यंत्रणेकडे ड्रोन नव्हते का त्यावेळेस पण ड्रोन असतील ना शोधले असते ते कोणतं जंगल आहे जंगल तर नाहीच तिथं पण जरा असतं तरी शोधले असते तत्परता या पद्धतीने दाखवली असते तर सगळे आरोपी त्यावेळेसच झाले असते आणि याच्यापेक्षा जास्त म्हणजे परिणाम या केसवर किंवा या सगळ्या प्रकारांना झाला असता